सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. लाजाळू, लाजवंती, स्पर्श मा, Mimosa pudica, touch me not there तसेच काही प्लांट्स अशा नावाने ओळखले जाणाऱ्या वनस्पती. याच्या पानाला मानवाने स्पर्श केला असता याची पाने एकमेकाला चिपकून काही वेळानंतर पूर्ववत या ठिकाणी होत असतात. याला प्रयोगामध्ये आपण मानवी स्पर्श केल्यानंतर पाने थोडी स्लो एकमेकाला चिपकली. त्यानंतर आपण लोखंडाच्या ताराचा स्पर्श त्याच्या पानाला केला असता यावेळेस ही जी पाने एकमेकाला चिपकण्यासाठी जो वेळ लागला तो स्लो होता, म्हणजे ही पाने फार लवकर एकमेकाला चिपकली नाही. त्याचबरोबर लाजाळूची जर पाने मोठ्या साईजची असेल, जरगट झाड असेल तर ते फार स्लोली एकमेकाला चिपकतात. त्यानंतर आपण ही वाळलेली काडी या पानाला स्पर्श केला असता त्याची जी पाने आहेत ही फार लवकर एकमेकाला चिपकली. या काळूची काडीची जी सेन्सिटिव्हिटी आहे ही जास्त या ठिकाणी आपल्याला दिसून आली, म्हणजेच वाळलेल्या काडीची सेन्सिटिव्हिटी जास्त आहे. अशा प्रकारचा प्रयोग आपण या ठिकाणी केला जातो. याचे आयुर्वेदिक उपयोगसुद्धा अनेक आहेत, त्याचा अभ्यास करून आपण करावा. हा व्हिडिओ जर यूट्यूबवर पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करणे.